इंद्रा मुक्तावर खूप चिडलेली असते आणि म्हणते, तू गोड गोड बोलून सगळ्यांना स्वतःच्या बाजूने वळवून घेतलं. आधी तू माझ्या स्वातीला थोडीशी मदत केली, ती तुझी फॅन झाली. माझा जावई तुझा फॅन झाला. माझा मुलगा सागर आजपर्यंत कधी मला बोलला नव्हता, तुझ्यामुळे तो मला बोलला. स्वतःच्या सासऱ्याला तू त्यांच्या बाजूने वळवून घेतलंय. घरातील बाकीची माणसे तुझ्या बाजूने आहेत आणि आता तू माझ्या चिंबोरीला सुद्धा तुझ्या बाजूने वळवून घेतलं, माझ्या विरुद्ध भडकवलं. तू काय करतेस ते मला माहिती आहे ना. बापूस म्हणतात, बस झालं इंद्रा, काही बोलू नको. तर इंद्रा चिडून म्हणते, तरी मी म्हटलं हे बिनपगाराचा वकील अजून कसा काय नाही बोलला, तुम्ही सुद्धा तिच्याच बाजूने बोलणार ना. असं म्हणून इंद्रा खूप दुःखी होते आणि रुसून बसते. तेव्हा मुक्ता सईला म्हणते, आजीला सॉरी म्हण. सई आजीजवळ येते आणि तिला सॉरी म्हणते आणि म्हणते की मला एक प्रॉमिस कर, तू मुक्ताईला कधी घराबाहेर काढणार नाही. इंद्रा म्हणते, मला काय हौस आहे का, तुझ्यासाठीच तर तिला घरात आणलंय, नाहीतर. सई विचारते, नाहीतर काय? बापूस लगेच सांभाळून घेतात आणि म्हणतात, नाहीतर तुला इतकी छान आई कशी काय मिळाली असती. असं म्हणून ते मुक्ताला एक गिफ्ट देतात की काल खूप खूप चांगलं काम केलं, हे गिफ्ट मला माझ्या आईने दिलं होतं आणि आता तू घे. तेव्हा मुक्ता हे घेण्यासाठी नकार देते. इंद्राला खूप राग येतो, पण सागर तेथे येतो आणि मुक्ताला इशारा करतो की घ्या. तेव्हा मुक्ता बापूसकडून हे गिफ्ट घेते. इकडे हर्षवर्धन त्याच्या एका महत्त्वाच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल कंपनीतील माणसाशी बोलत असतो. तेवढ्यात सावनी तेथे येते आणि म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचंय, फोन कट कर. हर्षवर्धन फोन कट करतो आणि विचारतो काय झालं. तर सावनी म्हणते, तू माझ्याशी कधी लग्न करणार आहे? हे ऐकून हर्षवर्धनला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, तुला काही अक्कल आहे की नाही? हे महत्त्वाचं काम आहे का तुझं? माझं किती महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्ट होतं तुला काही माहिती आहे का? तर सावनी चिडून म्हणते, आपलं लग्न महत्त्वाचं नाहीये का? मला आदित्यच्या नावासमोर त्या सागर कोळीचं नाव नकोय, तुझं नाव हवंय. त्यासाठी मी त्याच्याकडून सगळ्या डॉक्युमेंटवर सह्या घेतल्या, कोर्टात पेटिशन केलं तर कोर्टाने त्यासाठी नकार दिलाय. जोपर्यंत आपलं लग्न होत नाही तोपर्यंत आदित्यच्या नावासमोर तुझं नाव लागू शकत नाही. त्यामुळे मला सांग, आपण कधी लग्न करणार आहोत? हर्षवर्धन चिडून म्हणतो, मी काय कुठे पळून चाललोय का? आणि आदित्यच्या नावासमोर माझं नाव असलं काय आणि नसलं काय काही फरक पडत नाही. असं म्हणून तो पुन्हा एकदा आपल्या माणसाला फोन लावतो. सावनी खूप चिडते आणि या दोघांमध्ये जोरदार भांडण सुरू होतं. तेवढ्यात आदित्य तेथे येतो. आदित्य समोर भांडायचं नाही, त्यामुळे हे दोघे लगेचच चांगलं वागण्याचं नाटक करतात. आदित्य म्हणतो, मला खूप बोर होतंय, सगळ्या मूव्हीजही पाहून झाल्यात आणि गेम्सही खेळून झाल्यात. तर सावनी आणि हर्षवर्धन त्याला सांगतात की आज रात्री आपण रेस्टॉरंटला जाऊया आणि मस्त एन्जॉय करूया. आदित्य खूप खुश होतो.
इकडे बापूस मुक्ताला समजावून सांगतात, तू आमच्या समाजाची नाहीये, तुला आमच्या येथील नॉनव्हेज नाही आवडत, नाही बनवता येत, परंतु हळूहळू तू सगळं शिकशील. तर इंद्रा म्हणते, तिला अजून खूप शिकायचं बाकी आहे. बापूस म्हणतात, जसं माझ्या आईने तुला सगळं शिकवलं तसं तीही शिकेल. हे ऐकून इंद्राला खूप राग येतो आणि ती तेथून निघून जाते. बापूसही तिच्या मागे मागे जातात. सागर पुढे येतो तर सई त्याच्याकडे जाऊ लागते. सई ठेच लागून पडणार इतक्यात सागर आणि मुक्ता तिला सावरतात आणि दोघेही तिच्या गालावर पप्पी देतात. दोघेही तिच्या गालावर एकत्र पप्पी देणार इतक्यात सई बाजूला होते आणि सागर मुक्ता एकमेकांच्या जवळ येतात. दोघेही खूप लाजतात. सई म्हणते, मला एक शाळेचा प्रोजेक्ट करायचा आहे, त्यासाठी आपला फॅमिली फोटो हवा आहे. हे तिघे एकत्र येऊन सेल्फी क्लिक करतात. हा सेल्फी सागरला खूप आवडतो. तर इकडे हर्षवर्धनला बातमी भेटते की त्याचं कॉन्ट्रॅक्ट हातातून गेलंय, ते सागरच्या कंपनीला मिळालंय, त्यामुळे तो खूप चिडलेला असतो. तेवढ्या सावनी तेथे येते आणि म्हणते, चल आपल्याला आदित्यच्या शाळेत जायचंय. हे ऐकून हर्षवर्धन खूप चिडतो आणि म्हणतो, तुला काही अक्कल आहे की नाही? माझ्या आयुष्यात फक्त तू आणि तुझा मुलगाच आहे का? तुझ्यामुळे तो सागर मला किती त्रास देतोय, त्याने माझं महत्त्वाचं कॉन्ट्रॅक्ट हिसकावून घेतलं, आता मी काय करायचं? तेवढ्यात आदित्य तेथे येतो. हर्षवर्धन त्याला पाहतो आणि लगेच आपली भाषा बदलतो की मला माफ कर सावनी, मी तुझ्यावर चिडलो, पण तो सागर कोळी मला खूप त्रास देतोय, त्याने माझं कॉन्ट्रॅक्ट हिसकावून घेतलं, मला तुमच्याबरोबर टाइम स्पेंड करायचा होता, पण मला आता कंपनीत जावं लागेल, तू आदित्यला बरोबर घेऊन जा. सावनी ही आदित्यला घेऊन तेथून निघून जाते. इकडे सागर कार्तिक आणि स्वातीजवळ येतो आणि त्या दोघांना म्हणतो, आता या घरात मी तुम्हाला दोघांना जास्त दिवस नाही राहू देऊ शकत. हे ऐकून कार्तिक, स्वाती आणि मुक्ताला मोठा धक्काच बसतो. तेव्हा सागर म्हणतो, हे घ्या पंधरा लाख रुपये, त्या मुलीचं प्रकरण मिटवून टाका. त्याचबरोबर मी अलिबागमध्ये सागर फिशरीची एक नवीन ब्रँच उघडतोय, ती कार्तिक रावांनी सांभाळावी अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला चांगली सॅलरी, कंपनीकडून राहायला घर, गाडीही मिळेल आणि आता तुमचे सेव्हिंग्जही संपलेले असतील तर त्यासाठी सुद्धा सोय करून ठेवली आहे. हे ऐकून स्वाती आणि कार्तिकला खूप आनंद होतो. मुक्ताही खूप खुश होते. कार्तिक म्हणतो, मी माझ्या सॅलरीमधून तुमचं हे कर्ज नक्कीच फेडून टाकेल. आपण फॅमिली आहोत, पण मला माझ्या आत्मसन्मानासाठी हे सगळं करायचंय. हे ऐकून सर्वांनाच आनंद होतो. स्वाती या सर्वांसाठी मुक्ताला खूप thank you म्हणते. सागर ऑफिसमध्ये जातो तेव्हा त्याला आठवतं आपण मुक्ता आणि सईबरोबर कसा सेल्फी क्लिक केला. त्याचबरोबर त्याला आठवतं की सावनी आपल्याला काय म्हणाली, तुझ्याबरोबर कोणतीच मुलगी सुखी राहू शकत नाही, तर मुक्ता किती चांगली आहे हेही त्याला आठवतं आणि तो मुक्ताकासाठी काहीतरी स्पेशल करायचं ठरवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आदित्यला घेऊन सावनी ही शाळेत जाणार. तेथे आदित्य आपल्या नावासमोर सागर कोळीचं नाव लागलंय हे पाहून खूप चिडेल. तर दुसरीकडे सागर हा माधवीच्या सांगण्यावरून मुक्ताची फेवरेट डिश बनवणार, तिच्यासाठी पुरणपोळी बनवणार. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.